काय नाही म्हणलं एखादी इन्स्टाला रील बनवा मस्त
हा का बरं मी काय आणतो तू आता एक कर या जनावराला चारा काप
हा काय आणि तुम्ही
मी ना ते आपला गणपती नाही का खाल्लं गल्लीतला
गणप्या सनप्या सगळं जो तुम्ही जमा करा आता
मग घरी नाही आणून राहिले मी
हा, तिकडेच ना मग
गणप्याचा आहे ना कारणाचा कार्यक्रम आहे
तुमचं बी मस्त हौस होती प्यायची
हा कार्यक्रमाला चाललोय मी ऐक तर मला थोडा टाइम लागेल काल अरे तिने सगळे दारुडे ख- ख-
मला बी द्या खाला अहो तुम्ही दारू पिन मी जेवीन ना त्याची बायको बिको काही स्वयंपाक करायची ते येईल का नाही
अरे दारुडे सगळे तो का पाहत राहतील हा कुठे भरोसा राहतोय का तिला काल येते बेवड्या मध्ये
काऊन काऊन म्हणजे तुम्ही असं करता काय ना है ना की ना कुठे गेलं की पाहायचं बायकोला त्यांच्या बायाला
काय नाही नाही तसं नाही अरे. मला अनुभव आहे ना
मग तुम्ही केलं मग तुम्हाला अनुभव आहे ना
अरे ना मी असं बाय माग कधीच लागत नाही एकदा ठेव जरा हा नाही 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 टाइम झाला आता बाय एक वाजला त्याचे दोन फोन झाले मला तर म्हणा बाबरा हा का टाइम आहे काय संपत आले म्हणा तू केव्हा येतो मग काय करतो जातो आणि जेवण करून येतो अरे कारणाचा कार्यक्रम आहे ना वाटलं त्याच्या कोणी ना थोडी तुला भाजी आणतो हा उकर उकर आणतो त्याला म्हणा तो भाऊ झाला डबा भरून दे
एवढं चारा कापण मग जा. थोडं जरा ते कारण कसं असेल मला बी दाखवा ना का टाइम उखर उखर आणि तुम्ही दमाना खा दाता घेता नका पाडून येऊ घरी.
अगं एक पाडलाय बाय काय सांग काय रे?
ए बाबूराव अरे का चल ना मग लवकर जायचं ते
हे पा
तुला आमंत्रण आहे ना
हा मग?
हे बी आले पा हे गाव गंडावून आले
हा या.
का बे रस्त्यावरच उभा आहे
काय बे रस्ते का बरं बरं झालं झालं
हा तो म्हणे मला येऊ द्या म्हणे
तुम्हाला बरं बाई त्या जा वाटत काब्या संग
हा, पण झालं ये बायकोला काम सांगून जातो ना भाऊ जनावर मा माग तुमच्या गाई आहे परत संध्याकाळी दूध दिलं पाहिजे गाय ना हा?
हा. बरं.
नाही, आपण जायचं कारण खायला आज हजार रुपये रोज बुडेल आमचं माहिती का
आहे ना आहे ना चल हा बरोबर आहे.
मी फक्त एक अं, कापून टाकणार चारा आणि तुम्ही या आणि दूध काढा आणि डेअरीला न्या
हा दूध काढायचं काम करील मी घाबरू नको तो अजिबात साडाला हात लावू नको ए.
हा. नाही नाही मी येईल लागला दूध काढायला हा हा हा.
हा हा, येशील का मग दोन दोन हातात पिळू आपण म्हणजे
किती या तुम्हाला ते दिसेल का दूध काढायचं
मग मग हात बरोबर जाईल ना
हा सडाला बरोबर जातो
तुम्ही तिकडे झोपू नका म्हणजे झालं खाली या तुम्ही.
नाही रे.
नाही
अरे मला कळकळे काय धुवायचे आहे का हा?
हा
अव बाई जा
तू पण तेवढं तुला सांगितलं तेवढा चारा कर बघ, तेवढं काय हा काय काय काम खातीन मासाड्याने पोसत चालली हा?
का हो, मी का नुसतं काम कर करून मरू का हो? मला बी कुठं फिरवायला हे कोण गेलं
आणि वरून म्हणजे काम कामच करू का कामच करू का
बरोबर
उद्यापासून मी लोकांच्या वावरात जाईन ते पैसे मीच घेईन
हा जायचं कडे तुला काही पडले का पैसे हा?
मग तुम्ही खालेला केलेलं काढता ना असं
हा बाय खालेलं काढते आणि के- केलेलं काढते
हा तुमची बायको लोक आणून मला खाऊ घालतील का
नाही नाही मीच खाऊ घालतोय तुला पण सांगेल तेवढं कर ना मग चा- फक्त तुला जर ए थांब रे इकडे नवरा बायकोचे वाद झाले काय त्या कारणाला ते करतो थांब
ए बाबा, ए. हा बाई, काय काय वाद आहे
तुम्हाला तो एखाद्या कोणा मित्रा जर बोलत तुम्ही लगेच संशय येतात त्याच्यावर
नाही नाही, तो काय मग कामच नाही ना बोलायचं तुला माहिती ना आपल्या नवऱ्याला चालत नाही जिडं काशी करायची ना नवऱ्याजवळ तीच करायची हा जर याच्या का त्याच्या जर दिसली मला तर छाटूनच काढील डायरेक्ट हा.
म्हणजे बा तुम्ही खाल्लेलं पिल गेली नाही अजून गेली नाही
हा, मग ध्यानात ठेव तू आज मला ओळखेल नाही मग तुला बाबूराव तुला ओळखेल नाही मला तू हा जरा ठेव बाबराव का रे
आणि तुम्ही खाल्लेलं पिल्लं काढ नका. नाही
हा.
सांग तू बा बायकोला नाद नाही
नाही नाही नाही
मला माहितीये बाबूराव बाबूराव मला माहितीये नवरा माझा
करायचा बाबरावचा
हो.
आहे का तुमचा आहे नवरा मला माहितीये बाबूराव कोण्या कळीचा आहे.
सगळा महाराष्ट्र बोंबलेला माणूस आहे तो.
हा बाबरावचा नाद कुणीच करेल नाही तुला मी आता करून आणले जरा ठेव हा
हा. हा.
तुम्ही अजून माझा नाद पाहिलंच नाही
बर बर हा ते चारा का उद्या करू नको
ए जाऊ दे मी ते सांगतो ए
आणि ते कोण सुद्धीवर या घरी तर ती गाई पिळसाल तुम्ही
हा. बर जाऊ का आता हा ए चल.
जा
चल.
नुसतं म्हटलं काय सुचते कारण नाही कोण नुसतं याचं कारण आहे का त्याचं कारण नुसतं पाय तुर येतात बाई हे. मग चारा कापून दिला बायला आणि झोपून सांगितले जरा चारा कापून बसते चारा झाला कापून याने नुसतं मटण खायचं आणि इकडं जाय तिकडं जाय त्याला हे सुचते ना अजिबात बायको टाइम देते नाही हे नुसतं पाहिजे राहतं याचं हाय काच कारण त्याच हाय का कारण त्याचा मित्र आणि ते काहीच काम नाही त्या सर्जेरावला त्याला तर घरी काम नाही पण यायच्या घरी गाई म्हशी ढोर आहेत ना यायना घरचं पाहायचं ना चालले हुरगळा त्या लोकांच्या मांग तर मी ना आज शरदलाच फोन लावते हॅलो
हॅलो
कुठे आहे?
येत आहे ना मळ्यात
अं, ये ना मग मळ्यात इकडं माझ्या वावरात हा इथं मग मका जवळ हम्म.
तू बी मळ्यातच आहे काय असं बर आणि तुझा नवरा
गेले ते कारणाला
असं लय दिवसातून आठवण आली
हा मग त्याला काळजीच नाही ना माझी काही हम्म.
असं आहे काय तो नाही ना नाही तर मग काय तो परत यायचा मग भानगडी व्हायच्या
नाही ते गेले दोघ जण हा अरे ते दारू पिऊन पडते तिकडे काचे दोन चार घंटे आता वापर ते काय ते एक चपटी बिल तरी फुल ते तिकडे झोपते
गेले ना हम्म. असं आहे काय मग तर आज मोकाच्या लगेच येतो मग बर बर लगेच येतो म्हणलो
हा लगेच लगेच
त्या खालतीला मळ्यात आहे ना हा
हा हा इथं मी बांदरच बसते ये.
बर बर चालेल
हा आता याला समजल की कसं मटण खायचं राहते कसं राहते त्याला माझ्या हिसकाचं दाखवल्याशिवाय ते लागवर येणार नाही नवरा येऊ दे शरदला आज.
त्याला बाब्याच्या बायकोनी बोलवलं लय दिवसाना फोन आलाय चला आता काय म्हणते काय नाही पाहतो ना चला आता काय रे लय अर्जंट फोन केला
हा टाइम भेटत नाही ना ते.
हा? एवढ्या दिवसातून कशी काय तुम्ही मला आठवण आली महिना झाला ना मागच्या महिन्यात फोन केला होता
त्या त्या नवरा काय माहिती काळजी नाही काही नाही ते सारखं इकडं तिकडं भुरकळाच राहत हा
हा म्हणजे ते बोकड्या खायला गेलं काय
बोकडा खायला ते सारखा कार्यक्रम पाहतच राहते इथे का तिथे का
बरोबर बरोबर आहे. ते फक्त या भावात असले का चालले
हे मला इथं झोपून यायचं बैलावर आणि ते चालले
आणि काम नाही करू लागत का इडलं काही शेतीचं
काच काम त्यांच्याकडे कोणाच वाटते का?
सगळं ते ते एवढ्या दहा अकरा गाय घेतल्या ते तुझ्या जेवायचं का मग
माझ्यावर लय वैतागले आता म्हणून मी फोन केला आपण काय करू पळून जाऊन लग्न करू हाय का तयारी
असं मग पळून जाऊन लाग ना पळून कायला करायचं राज रोज करू ना
हा तयारी आहे ना मी त्याला लय वैतागून गेली हा हे आता लपून लपून कर भेटायचं आपण
हा हा ना बर. हा बरोबर आहे हो.
एक तर मला असं वाटलं होतं तुला फोन लावेल तर माझा संसार उद्ध्वस्त होईल पण का संसार वाचता वाचत.
हा.
नवरा काही काळजी नाही माझी त्यासाठी तुला सोडलं मी
बरोबर आहे पण मला थोडा वेळ दे मी तुला सांगितलं ना शंभर टक्के तो याशीच लग्न करीन दुसरं कोणाच करणार आहे किती वेळ देऊ म्हणजे
आता किती वेळ देऊ किती वेळ देऊ अजून महिन आता मागच्या महिन्यात म्हणलं होतं आठ दिवस पंधरा दिवस झाले ना आता दोन महिने झाले.
किती वेळ देऊ म्हणजे थोडाफार वेळ नाही नाही आता आहे ना नाही आता दोन महिने दे कारण आता आहे ना सीझन चालू आहे मा थोडं शेतीचं ना तुला माहिती ना आता काय चालू आहे वाटाणा चालू आहे टमाटे चालू आहे तेवढं तर मला थोडं थांब
एखाद्या टायमाला मी राग राग काय करून घेतलं का ते वटण टमाटे पाच बसायचं तिकडे
नाही नाही शेतीतले आता दोन चार लाख घेऊ संघ ते पिकांचे संघ म्हणतो चाल ना मग घरी जाऊ नाही तर मग इकडं बसू इकडं
हम्म. हा. चाल चाल ते बैलगाडीत बस इकडं कोणी पाहिलं आपल्याला हा.
चालेल चल हा चल
त्याचं काय ते पिऊन पडल्यावरती येणार नाही घरी
बरं ते बा लय दिवस जातो ना आपल्याला वेळ भेटला एक तर वेळा भेटत नाही बरं आहे का नाही आणि एक कॅरेट काल आणलं तुमच्या टमाटर चालू झाले काय
हा. हा आणि टमाटे नाही ते गबाळ उचल्या गेली ते न- नेऊन टाकलेलं
हा का? बर बर ये बस मारू दे बस बस चाल बस इकडं हा मस्त आता कसं वाटलं आज कसा वेळ भेटला आपला है ना लय भारी वाटलं एकच नंबर आहे ना.
लय भारी आहे ना वातावरण बी किती रोमॅन्टिक झालं
लय हा मग आता पावसाचा अंदाज आहे म्हणलो लय भारी वाटलं आज आहे ना?
हा
लय मजा येईन आहे ना
हा बाई त्या नवऱ्यासाठी तुला लांब केलं होतं पण आता मला तुझी व्हॅल्यू कळाली
बरोबर आहे पण ते परत नाही आले बाय पाहिजे काय नाही तर मग ते
आलं तर आलं पाहिलं तर पाहिलं ते मला टाइम देत नाही मी काय करणार आहे
बर चालेल तू तयार असले तर माहिती
फोन वाजला हा काय रे काय भाऊ काय कॅन्सल झाला का बर
यायला मग आपल्याला गाडी नाही जायला
म्हणजे कोणी वारलं तिला स्वतः पडलं त्यांना अरे ते अरे बाबा डायरेक्ट आता आम्ही दोघं सर्जराव आणि मी निघालो आणि नेमकं आता आम्ही दुकानात जाणार होतो वाईन शॉपला एक खांबा घेणार होतो म्हटलं आता मस्त दडी आहे कारणाची खांबा मारू आपण दोघं तिघ हा आयला आता काय झालं बा, अवघडच झालं बा.
हा. हा ना
हं? आता काय करायचं तिकडं कोणीतरी मेलं बा घरी स्वयंपाक करेल नाही मेलं कोपाशी
मग आता काय जाऊया अच्छा मग हॉटेली चालते का घरी जाऊ चालते
नाही नाही आठ येत नको आता मलाच घरी जावं लागेल मा बायकोला सांगावं लागेल बाबा आता काय सांगू आहे ते बरं हा चल माझ घरी जेव मग आता काय हा?
हं. असं आहे का हा चालेल चालेल हा तिकडे जाऊ मग काय दोघं जण यायला लय मूड मध्ये होतो ना.
चल जायला लय मूड मध्ये गेलतो रे एक तर माय बायको जाऊ नाही देत नव्हती पाहिले ना सकाळी किती किरकिर केली मला हा?
हा ना. मग या एक हम्म बरोबर आहे ते मला कटकट आवडतच नाही निघाल्यावर हा हम्म.
तिचीच अटकन लागली मला भाऊ. हा कसं बोलली पण ती बायको आहे ना भाऊ माई लय चढीची हा.
म्हणतो आता घरात भेटायचं का इकडं गाडीतच करू सुरू मला दम निघा ना
हा. आता घरी जायला लय वेळ लागल नाही इथंच करू आपण हा
हा ना मग तो डबा आणेल का
हा आणील मी डब्बा
मग चाल येतच घेऊ जेवण करून मग काय करते हा चालेल बस मग इकडं सोड मग आपला डबा मग काय मला लय भूक लागली हा नाही ना तो एवढ्या अर्जंट बोलवलं हा मग
हा हा जेवण नाही केलं होतं का? बसा मग बसा मी डबा तरी घेऊन आले.
करा करा बिंदास करा कोण नाही इडत करा करा
हा
काय नाही पापड्या चटणी आणली होती ना त्यांना पापड्या चटणी आवडते पापड्या चटणी आवडते त्यांना अं, हे आपल्या शेजारचे होते, तुम्हाला माहित नाही का
हा हा कुठला आहे नाही मी नाही ओळखलं त्याला
कालच्या आळीच शरद
हा
शरद
हा.
हा.
इकडं का?
काल आलता
काय आला म्हणजे इकडून चाललो होतो तर वहिनी मला म्हणा ते गेले गावाला मला हे उचलू लागा का थोडं
हा.
हा.
मग म्हणलो मी बी इकडं शेजारीच कामाला होतो सकाळपासून तर मला
हा. मी आता करायच्या काय गोष्टी चाललो होतो.
करायच्या जेवण एक डबा आहे इड
मला डबा देशील ना का जेवण
अगं करायच्या गोष्टी विचारतो खांदा वाट टाकून करीत होता तुम्ही जेवण
कोण
खांदेवात.
हा अगं
हा बरोबर आहे बरोबर
खांद्यावर का हात टाकला
काय केलं होता तो काय माहिती ते हाय बघोल वाजी ते का पंधरा मिनिटापासून ऐकतो येडो मी का रे सरजा आहे का नाही आपण दोघं हा?
आहे. ऐकलं ऐकलं हा आम्ही दोघं ऐकत हा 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 आम्ही दोघं ऐकतो त्या बा
तुझ्या इथं कोण होता मला सांग तो त्याचं काय आहे?
हा
तो त्याचं काय मला सा-
ते होत पण मग सोडलं मी मग तुम्ही माझा टाइम देत नाही मग ध्यान देत नाही कुठे देत ना म्हणून मी त्याला
ए
म्हणजे मी रात्री का फा फाशीव जातोय का
डबल फोन करून बोलवलं
हा
रात्रीचं कुठे जातोय फाशी मी हा?
तुम्ही एवढं दिवस चाल बोलाय
मग मग तो काला बोलून घेतला तो हा?
आता नाही बोल
तो मायाच्या भागत नाही का
हा,
भागत
हा? मग तुला हा काय गरज होती हा
तुम्ही नाही आता नाही ग माग जेवायचं बोलतो तुम्ही ऐकलं ना
थोडा पाहिला का मग तुला मी चालत नाही का अरे म्हणजे मी कार्यक्रमाला गेलो म्हणजे तू येऊ ते करते का हा
मग तुम्ही ना मला टाइम दे जा हा.
अच्छा मग रात्रीचा मी कुठे जातोय
दिवसा कुठं झालं तुम्ही
सारखं पार्ट्या खात हिंडतो.
हा
बोला.
तुम्हाला सारखे पार्टे दिसतात बायको दिसत तुम्हाला
ए. ए. बाबूराव खरं तू चुकतो ए, रिकाम्या पार्ट्या खायला जा इकडे जा इंड इंडत बसतो हा.
हा आता मा काय चुकलं भाऊ बरं तू सांग सर जरा
आठ आठ चार चार दिवस घरी येत नाही.
हा आठ आठ दिवस घरी नाही चार चार दिवस घरी नाही काय करावून जात राहत होतो बाबूराव नाही बाबूराव नाहीच आहे.
हे असे लोक फायदे घेतात.
ते पार्टे करत तरी बायकोला धरून येत ते
हा
अरे पण मी काय म्हणतो, ऐक ना सर जरा बरं आता मी बायकोला सांगून गेल्यानंतर मला जर आमंत्रण आलं कार्यक्रमाचे मग कार्यक्रमाला जायचं नाही का
हा. हा पण काय दररोज नाही जायचं आपलं आपलं काम.
रोजच का रोजच का घरी आणून खातात नाही का घरी आणलं तर बायको खाते आपण खात
बायको पाहिजे.
कोणताही कार्यक्रम असला ना तुला पाठी जाईल वाटलं सर
हा.
मला नका पाठवू मला आपण दोघं जातो नाही तर
हा
हा.
घरी आणून खातो
बरं.
नाही मी नाही जाईल वहिनीला लागलं कार्यक्रमात
कुठं तू जातो का आता म्हणजे आता याच्या याच्या
पाहिलं का?
नाही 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 नाही
बरोबर एक आता म्हणजे तुला वाटतं आपण हे करतो सगळं लपड कॅरेटच घालील हा?
ए जातो बाबा ए जातो बाबा.
ये इथे नालायक लोक पाहिले लोक कसे हा मी जाणार नाही कुठं आणि अशी उद्या करू नको जरा आणि जर उद्या केली तुला माहिती आहे संपूर्ण टाकेल मी आज संपायच्या मागे लागेल एक एकाला जरा ठेव हा.
मी आता अशी गलती करणार नाही आणि तुम्ही बी असं नाही मला का संपू तुम्हाला बायको लागल
तो सरजा असू नाही तर तो शहरे असू
आवा तुम्हाला जन्म बायको लागल मला समजून कसं चालेल तुमचं मला संपून कसं चालेल
हा? हा मग नीट वागायचं जर अशी इकडे तिकडे वाकडी ती नजर केली काय केलं तो संपूर्ण टाकेल हा लावायचं हा नवरा हाकवून राहतोय कोण राहतोय हा मग त्याच्याच पाय धुवून पाणी प्यायचे हा.
एकाच ठिकाणी अं, पती परमेश्वर अहो काहीच नव्हतं केलं फक्त खांद्यावर हात टाकला होता.
हा हा कांद्यावर टाकला तर कोणा जर मला जर दिसली उभी चिरेल उभी हा हा
हा दिसल्यावर चिडसाल ना चला आता जेवण करू आपण तुम्ही आले खाऊन
काय आता त्याचा तिकडे मौत झाली तिकडे कोणाची?
घरी खा आता चला.